इंग्लिश वाचा खात्रीने पार्ट वन. आज आपण पाहणार आहोत की इथं मी काही शब्द घेतलेले आहेत, तर या शब्दांमध्ये प्रत्येक ठिकाणी एचा साऊंड हा आपण वेगळा म्हणत आहोत. जसं की ब ॲट शब्द होतो बॅट, पण एचा साऊंड आपण काय म्हणत आहोत? ॲ, ब ॲट, ब ॲट. नेक्स्ट शब्द आहे बेक, बेक. यामध्ये साऊंड होतो ह्या शब्दाचा बेक, पण एचा साऊंड होतो ए, ब एक, ब एक. बॉल, ब ऑल, एचा साऊंड होतोय ऑ. आणि पार्क शब्दाचा साऊंड होतो पार्क, पण एचा साऊंड होतो आ, प आर्क. या पद्धतीने तर एचा साऊंड प्रत्येक शब्दात आपण वेगवेगळा का वाचला, या एच्या उच्चाराचे काही नियम आहेत का, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे की ज्याचा उपयोग तुम्हाला इंग्रजी बोलताना आणि इंग्रजी वाचताना नक्की होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर असे कोणते नियम आहेत जे तुम्हाला माहिती करून घेणं गरजेचं आहे? ज्यावेळी मुलांना इंग्रजी वाचायला किंवा बोलायला शिकवायचं असतं त्यावेळी हे काही नियम तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जसं की रूल नंबर वन आहे, जेव्हा दोन कॉन्सोनंट्सच्या मध्ये ए येतो तेव्हा एला ॲ वाचतात. जेव्हा दोन कॉन्सोनंटच्या मध्ये, जसं की बॅग, एक्झाम्पल आहे बॅग, ब हा कॉन्सोनंट आहे आणि जी हा सुद्धा कॉन्सोनंट आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की A E I O U हे सोडले, ए ई आय ओ आणि यू या व्यतिरिक्त जे काही शब्द उरतात ते सगळे कॉन्सोनंट्स असतात. तर मग इथं नियम काय म्हणतोय आपला की जर दोन कॉन्सोनंटच्या मध्ये ए येत असेल तर त्या एला ॲ वाचतात. बी कॉन्सोनंट आहे, जी कॉन्सोनंट आहे, म्हणून ह्याला ॲ वाचणार. ब ॲ, याचा साऊंड आपण ॲ असं वाचणार. क ॲट, कॅट, फ ॲन, फॅन, क ॲप, कॅप, ह ॲट, हॅट, ब ॲड, बॅड. तर इथे सगळीकडे तुम्ही पाहू शकता की एचा साऊंड आपण ॲ वाचलेला आहे, ॲ, कॅप, बॅड, हॅट. हा आहे रूल नंबर एक. रूल नंबर दोन काय म्हणतोय, तर जर एखाद्या वर्डमध्ये ए येतो आणि नंतर ए नंतर कॉन्सोनंट सोडून शेवटी ई येत असेल तर एला ए वाचतात. जसं की एक्झाम्पल आहे बेक, ब बी हा कॉन्सोनंट आहे आणि ए येत आहे, पण ए नंतर पुन्हा एक कॉन्सोनंट येऊन त्याच्यानंतर पुन्हा ई येत आहे. असं जर असेल की ए आलेला आहे शब्दामध्ये आणि कॉन्सोनंट येऊन त्याच्यानंतर परत ई लागलेला आहे तर एला आपण ए वाचणार आहोत. ए, बेक, लेट, लेट. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता की टी हा कॉन्सोनंट ए आणि ईच्या मध्ये आलेला आहे. सेम यामध्ये सुद्धा ए आणि ईच्या मध्ये एम हा कॉन्सोनंट आलेला आहे. डेट, ए ए आणि टीच्या मध्ये टी हा, ईच्या मध्ये टी हा कॉन्सोनंट आलेला आहे, डेट, म्हणून आपण एला ए वाचत आहोत. केक, यामध्ये सुद्धा के हा कॉन्सोनंट आलेला आहे.
मेक याच्यामध्ये सुद्धा ए आणि ईच्यामध्ये के हा कॉन्सोनंट आलेला आहे. तर या पद्धतीने ए आणि ईच्यामध्ये जर एखादा कॉन्सोनंट येत असेल किंवा ए नंतर एखादा कॉन्सोनंट येऊन त्या कॉन्सोनंट नंतर ई येत असेल तर त्याला आपण ए वाचणार आहोत. रूल नंबर तीन काय म्हणतोय, जर एखाद्या वर्डमध्ये ए नंतर एल एल किंवा डबल एल आला तर त्याला तर एला अ वाचतात. जसं की ए ऑल, या इथं ए ओ नंतर डबल एल आलेला आहे. हॉल, ए ए नंतर डबल एल आलेला आहे म्हणून हॉल. बॉल, एला आपण ऑ साऊंड म्हणणार आहोत. बॉल, फॉल, कॉल, स्मॉल. सगळीकडे तुम्ही पाहू शकता सगळ्या एक्झाम्पलमध्ये की ए नंतर डबल एल आलेला आपल्याला दिसतोय. त्यानंतर आहे rule number four. Rule number four काय म्हणतोय, जर एखाद्या वर्डमध्ये ए नंतर आर येत असेल तर एला आ वाचतात. जर ए नंतर आर येत असेल, जसे की एक्झाम्पल आहे मार्क, यामध्ये ए नंतर आ आर आलेला आहे म्हणून एला आपण आ वाचत आहोत. Mark, cart, park, farm, dark आणि हार्म. सगळीकडे पाहू शकता तुम्ही ए नंतर आपल्याला आर आलेला दिसतोय म्हणून आपण एचा साऊंड ॲ, ए किंवा अ न करता आ करत आहोत. फार्म, डार्क, हार्म या पद्धतीने. नंतर आहे रूल नंबर पाच. तो काय म्हणतोय, ए नंतर एस के किंवा एस टी येत असेल, या दोन्हीपैकी एक काही येत असेल तर एचा उच्चार आ करायचा आहे. तर एला आपण आ कधी वाचणार आहोत, त्याच्या व्यतिरिक्त जर ए नंतर एस के किंवा एस टी येत असेल, जसं की past, P A S T, S T आलेला आहे ए नंतर म्हणून एचा साऊंड आपण आ म्हणणार आहोत. Past, last, fast, S T S T S T लागलेला आहे सगळ्याच्या नंतर म्हणून आपण एला आ वाचलेला आहे. त्यानंतर एस केचं एक्झाम्पल पाहूयात. मास्क, मास्क, टास्क, बास्क. तर एस के किंवा एस टी लागत असेल तर त्यावेळी सुद्धा आपण एला आ वाचणार आहोत. रूल नंबर सहा आहे, जर एखाद्या वर्डमध्ये ए आय नंतर एन किंवा एल येत असेल तर ए आयला ए वाचतात. जर एखाद्या वर्डमध्ये ए आय नंतर ए आय नंतर जर एन आला तर एला आपण ए वाचणार. पेन, पेन, मेन, रेन. सगळ्या वर्डमध्ये एन आलेला आहे म्हणून आपण एला ए आयला ए वाचलेला आहे. आणि इथं या वर्डमध्ये एल आलेला आहे ए आय नंतर, जसं की बेल, फेल, हेल, म्हणून आपण ए आयला ए वाचलेला आहे. नेक्स्ट आहे रूल नंबर सात. जर एखाद्या वर्डमध्ये ए नंतर वाय येत असेल तर एला ए वाचतात. जर एखाद्या वर्डमध्ये ए नंतर जर वाय आलेला असेल, जसं की एक्झाम्पल आहे बे, ए नंतर वाय आलेला आहे म्हणून एला काय वाचणार, ए, बे, डे, पे, मे, रे आणि से हे आहेत एक्झाम्पल. रूल नंबर आठ, जर एखाद्या वर्डमध्ये ए नंतर आर ई येत असेल तर एला ए अ वाचतात. ए अ, ए नंतर काय यायला पाहिजे? R E. जसं की एक्झाम्पल आहे केअर, यामध्ये तुम्ही बघू शकता ए नंतर आर ई आलेला आहे, आर ई. डेअर, ए नंतर आर ई आलेला आहे, डेअर, म्हणून याला आपण ए अ, डे अर, डे अर, के अर, फे अर, फेअर, मेअर, लेअर आणि शेअर. नेक्स्ट, जर एखाद्या वर्डमध्ये ए आय नंतर आर येत असेल तर ए आयला ए अ वाचतात. ए आय नंतर आर येत असेल तर काय वाचणार आहोत आपण? अ, ए अ. जसं की chair, chair, pair, fair. Year किंवा अर ह्यात काही जास्त डिफरन्स नाही आहे, हे सेमच मानलं जातं. हेअर आणि एअर या पद्धतीने ए अ असा साऊंड आपण म्हणत असतो ए आय नंतर जर आर आला तर. त्यानंतर नेक्स्ट रूल आहे रूल नंबर टेन. जर एखाद्या वर्डमध्ये ए यू येत असेल तर ए यूला अ वाचतात. ए सोबत जर यू येत असेल एखाद्या वर्डमध्ये तर ए यूला अ वाचतात. एक्झाम्पल आहे कॉट, इथे तुम्ही पाहू शकता ए यू, क ऑट, क ऑट, क ऑज, क ऑज, नॉ न ऑट, ड सॉरी नॉटी, ड ऑट किंवा डॉटर. म्हणजे आपण ए यूला काय वाचलेलं आहे? ऑ. नेक्स्ट आहे रूल नंबर अकरा. जर एखाद्या वर्डमध्ये ए डब्ल्यू, ए सोबत डब्ल्यू येत असेल तर ए डब्ल्यूला ऑ वाचतात. ऑ, सॉ, लॉ, रॉ आणि शॉल, श ऑल. तर या पद्धतीने याचा साऊंड आपण ऑ वाचणार आहोत. तर हा होता आजचा व्हिडिओ ज्यामध्ये आपण पाहिलं की एचे उच्चारणाचे काही नियम असतात, ते नियम कोणते कोणते आहेत आणि तुम्ही एला कधी ॲ, कधी ए, कधी ऑ, कधी आ वाचू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.